हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती कटिंग कशी करायची आणि त्याच्यानंतर स्टिचिंगही कशी करायची ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. आपली साईज आहे 38 साईज. 38 साईजसाठी आपण ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पाहणार आहोत. आणि तुम्हाला इथं स्क्रीनवर नंबर दिसत असेल तिथं तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. जर तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण की मला बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट येते, ताई तुम्ही पॅटर्न देतात का, तर मी जे आहे ना पॅटर्न चालू केलेले आहेत, तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता ह्या नंबरवरती, जेणेकरून तुम्ही मला म्हणजे त्याची प्राईज वगैरे अतिशय कमी किमतीमध्ये आहे, तर तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. तर मग चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मग मी इथं काय केलं, हा जो ब्लाऊज आहे हा असा फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून आपण मागील पार्ट पुढील पार्ट जो आहे ना सेम पद्धतीने काढू शकतो आणि आपला कपड्याचीही बचत आपण करू शकतो. तर 13.5 उंची आहे, तर मग मी 1 इंच ॲड करून घेतलं, म्हणजे 14.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे आणि फोल्ड कपडा केलेला आहे तो म्हणजे 11 इंचावरती 9.5 इंच छातीचा चौथा भाग येतो, तर 9.5 इंचामध्ये आपण 1.5 इंच प्लस करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मग 1.5 इंच प्लस केल्यानंतर 11 इंच येतं, त्यानुसार हा कपडा इथं असा फोल्ड करून घेतलेला आहे. शोल्डर टाकायचा आहे 5.75 इंच आणि मुंढा उंची जी आहे ती घ्यायची आहे 5.75 इंच. तर इथं वयस्कर आजीचा आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. या पद्धतीने आपण हा ब्लाऊज इथे कट करत आहोत. त्याच्यानंतर हा जो आपण बॉक्स आपण जो कपडा फोल्ड केलेला आहे तिथपर्यंत हे मार्किंग करून घेतलं, म्हणजे छातीचा चौथा भाग, हे बघा छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच आणि प्लस 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण इथं मागील पार्ट आणि आपण याच्यावरतीच फ्रंट पार्ट पण कटिंग करतोय, कारण की आपल्याला कटोरीच फक्त वेगळी काढायची, बाकी सर्व पार्ट आपण याच्यामध्येच कटिंग करणार आहे. आता इथून आपल्याला मागील पार्ट घ्यायचा आहे, तर इथून आपल्याला काय करायचंय, 1.5 इंच मोंड्याचा आकार घ्यायचा आहे. इथून टेप फोल्ड करायचा, मधला सेंटर काढायचा आणि मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने.
या पद्धतीने आपला हा मागील पार्ट झाला. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे गळा रुंदी. तर मी गळा रुंदी जी आहे ती ठेवणार आहे 2.25 इंच. आता शोल्डर पट्टी किती शिल्लक राहते ती पाहू, तर ती आहे 3.5 इंच. हे बघा, 3.5 इंच शोल्डर पट्टी शिल्लक राहिल्यानंतर ही शिवल्यानंतर 3 इंच तयार राहील, बरोबर. आता इथून तुम्ही आपल्याला काय करायचं आहे, एक पार्ट आपण मागील पार्ट काढणार आहे आणि एक पार्ट जो आहे तो पुढील पार्ट काढणार आहे. पण आपण इथं काय केलं, हा आता मागील पार्ट झाला, याच्यावरतीच आपण फ्रंट पार्ट काढणार आहे. तर आता हा 1.5 इंच मुंड्याचा आकार आपण मागील पार्टचा घेतला. आता फ्रंट पार्टसाठी आपल्याला घ्यायचा आहे 1 इंच. हे बघा, या पद्धतीने आपण घेतला 1 इंच. एक आपला मागील पार्ट आणि एक आपला पुढील पार्टचा. आता आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा त्याच्यासाठी आपण ब्लाऊजचं पण माप घेऊ शकतो. जसं हे आपलं ब्लाऊज आहे. आता ह्या ब्लाऊजचा पुढचा गळा आपण मोजून जर बघितला किती आहे तो चेक केला तर तो आहे 6 इंच, तुम्ही पाहू शकता. तर 6 इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करून घ्यायचं. तुम्ही तुमच्याकडे जो काही मापाचा ब्लाऊज असेल त्याच्यावरून माप घेऊ शकता. 6.5 इंच आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं, गोल आकार काढून घ्यायचा. या पद्धतीने आपण पुढचा गळा काढून घेतला. आपल्याला घ्यायची आहे योगपट्टी. तर आपण योगपट्टीचं मार्किंग आहे ते 2.5 इंचावर करून घ्यायचं. सरळ रेष मारून घेऊ आपण. आता 0.75 इंचाने आपल्याला योगपट्टीचा शेप पण देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण हा योगपट्टीचा आकारही देऊन घेतला. आता आपल्याला टाकायचे आहे कटोरीचं माप. तर आपल्याला 38 साईजसाठी कटोरीचं माप जे आहे ते टाकायचं आहे 6.6 वरती, म्हणजे 6.5 इंच घेतलं तरीही चालेल. आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये छोटी योगपट्टी कशी ठेवायची ते सांगणार आहे. म्हणजे आपल्याला ह्या योगपट्टीमध्ये कुठलंही मार्जिन द्यायचं नाहीये. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला योगपट्टी ही 0.75 इंचाने वाढवावी लागती. पण आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंच्या कमेंट पण येतात की ताई आम्हाला स्मॉल योगपट्टीची कटिंग दाखव, तर त्यामुळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही स्मॉल योगपट्टीची कटिंग दाखवतीये, जेणेकरून तुमची योगपट्टी कुठंही वाढवल्या जाणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. तर 6.6 वर आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचंय.
म्हणजे 6.5 इंचावरती घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला हा जो फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार घेतलेला आहे तिथून 2.5 इंचावर मार्किंग घ्या आणि इथून 1 इंचावरती मार्किंग घ्यायचंय. आता हे पॉइंट आपल्याला काय करायचे तर जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने हे आपलं कटिंग जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण हे काय करायचं आहे तर आता आपल्याला याचं कटिंग करायचंय आणि त्याच्यानंतर आपण कटोरी कशी वाढवायची ते पाहणार आहे. आपल्याला अजून बाही कटिंग करायची आहे आणि कटोरी कशी वाढवायची ते पण पाहायचं आहे. हे बघा, आता आपण हा उरलेला कपडा बाजूला ठेवू. आता याच्यामधून आपण जो आपला बॅक साईड पार्ट आहे तो पण आपण इथे कट करून घेऊ. हे बघा, आपण काय करू तर हा आपला जो निघलेला मागील पार्ट आहे हा आपण एक पार्ट साईडला ठेवू. हे बघा, अशा पद्धतीने आपण मागील पार्ट बाजूला ठेवला आणि हा आपला फ्रंट पार्टचं मार्किंग आता हे आपण इथं कट करून घेऊ. आता ह्या योगपट्टीमध्ये आपल्याला काहीही वाढवायचं नाहीये, बरोबर, या पद्धतीने. आता आपण इथं हा गळाही कट करून घेऊ. त्याच्यानंतर हा मोंढ्याचा आकारही कट करून घेऊ आणि आपल्याला ही कटोरीही काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळे पार्ट काय केले, वेगळे करून घेतले, बरोबर. हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला कटोरी ते कसं वाढवायचं ते पाहायचंय. आता आपल्याला ही जी क्रॉस पट्टी आहे हिच्यामध्ये काहीही वाढवायचं नाही, परत ही योगपट्टी हिलाही वाढवायचं नाही, कारण की बऱ्याच ताई म्हणतात ताई आम्हाला छोटी योगपट्टी कशी कट करायची ते सांगा. आणि चला मग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत तेच सांगणार आहे. आता हा आपला मागील पार्ट आहे, मागील पार्ट कसा कटिंग करायचा तुम्हाला सर्वांना माहीत असेल तर मी तरीही मी तुम्हाला मागचा पार्ट सांगते. 2.25 इंच आपली गळा रुंदी होती तेवढं मार्किंग ठेवायचं आणि मापाच्या ब्लाऊजवर चेक करायचं याचा मागचा गळा किती आहे. आता हा मागचा गळा जर आपण चेक केला बघा इथं, तर हा मागचा गळा किती आहे तर पाहू शकता 7.5 इंच आहे. 7.5 इंच प्लस अर्धा इंच करून घेऊ आपण म्हणजे 8 इंच. आणि मागचा गळा आपण 2.5 इंचावर ठेवू म्हणजे खालची गळा रुंदी, आणि घेऊ आपण इथं गोल गळा. तर कटाई करून घेऊ आपण हा. अशा पद्धतीने आपला मागचा गळा तयार झाला. आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची ते पाहू. तर याच्यामध्ये आपल्याला बाही पण कटिंग करायची आणि मागचा गळा सुद्धा कटिंग करायचा. ते सॉरी, आपल्याला बाही कटिंग पण करायची आणि कटोरी कशी वाढवायची ते पण पाहायचंय. आता इथं ह्या ब्लाऊजची बाही आहे 7.5 इंच, तर आपल्याला त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यावा लागणार. 7.5 प्लस 2 इंच म्हणजे 9.5 इंचावर आपल्याला हे मार्किंग करावा लागणार. एवढा कपडा जो आहे तो आपल्याला बाहीसाठीच लागणार आहे. तर आपण आहे ना ही जी कटोरी आहे ती आपल्याला इथे कुठं बसती ते चेक करायचं. तर सर्वात पहिलं वाटलंच तर आपण बाही काढून घेऊ, नाहीतर या पद्धतीने कटोरी ठेवून घेऊ. चला बघा, मी या पद्धतीने कटोरी ठेवून घेतेय. ह्या साईडने आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचंय, व्यवस्थित लक्ष द्यायचं. आजची कटिंग तुमच्यासाठी थोडीशी वेगळी असेल, पण ही कटिंग तुम्ही नक्की करून बघा. आता साईडनी फक्त अर्धा इंच आपल्याला कपडा ठेवायचा आहे, एवढं आपल्याला साईडनी ठेवायचंय. आणि इथं ही कटोरी जशीच्या तशी आखून घेऊ शकता किंवा इथं साईडनी डायरेक्टली माप टाकली तरीही चालेल. तर आपण हे कटोरीच्या वरच्या साईडला 0.25 इंच वाढवून घेतलेलं आहे. वरच्या साईडला ह्या कटोरीचा मधला सेंटरही काढायचा, टेप फोल्ड करू आणि ह्या कटोरीचा मधला सेंटर काढून घेऊ. हे बघा या पद्धतीने. आता ही कटोरी आपल्याला ह्या साईडनी फक्त अर्धा इंच वाढवायची आहे आणि ह्या साईडनी 1.5 इंच वाढवायचंय.
आता हे पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे, सरळ लाईन वळून घ्यायची खालच्या साईडने आणि ह्या साईडने आपला टक्स पॉइंट मोजायचा आहे. म्हणजे हे बघा इथून आपल्याला घ्यायचं 1 इंच किंवा 1.25 इंच मोजून खाली घेतलं तरी चालेल आणि वरच्या साईडला जो आपला टक्स पॉइंट आहे तो म्हणजे संपूर्ण हा टक्स जो आहे तो आपला 2.5 2.75 इंच आला तरीही चालतो. त्याच्यानंतर ही जी कटोरी आपण 1.5 इंचानी वाढवलेली आहे इथून खाली आपल्याला अर्धा इंच थोडं एक्स्ट्रा घ्यायचं आणि हे पॉइंट इथं जोडून घ्यायचे. ह्या कटोरीच्या खाली सुद्धा आपल्याला काय करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि हे पॉइंट जोडून घ्यायचे आणि इकडनं आता गोल आकार देऊन घ्यायचा. ही झाली आपली 38 साईजची कटोरीचं मार्किंग. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या पद्धतीने आपले 38 साईजची आजची कटोरी तयार झाली. बघा आता ही कटोरी आपली काढून घेऊ. आता हे आपण इथं कटिंग करून घेऊ शकतो. आपण ही कटिंग करून घेऊ आता, त्याच्यानंतर बाही कटिंग करू.
पाय घेतली बस आणि कुठं?
तर ही आपली कटोरी तुम्ही पाहू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने. आता इथं जे आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे इथं तुम्ही थोडासा काय करू शकता, असा तिरका आकार देऊन घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला इथं कटोरी जी आहे ती आपल्याला इथं वाढवायची जी आहे ना इथं म्हणजे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित अशी बसून जाईल. ज्यावेळेस ही आपली याच्यामध्ये बसल त्यावेळेस ही व्यवस्थित बसन, कारण आपण इकडनं हे जे अर्धा इंच वाढवलेलं होतं ते आपल्या इथं काय होईल एखाद्या वेळेस एक्स्ट्रा पण भरू शकतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितलं का इथं हे तुम्ही नाही वाढवलं तरी पण चालेल, जेणेकरून नंतर शिवल्यानंतर तुम्हालाही कन्फ्यूज व्हायला नको म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगून देते. आपण इकडनंच अर्धा इंच एक साईडने वाढवायचंय, ह्या साईडने नाही वाढवलं तरीही चालेल. आणि ही कटोरी आता आपली इथं तयार झालेली आहे. बाही कटिंग बघू आपण.
तर 7.5 इंचाची बाही आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचंय 2 इंच एक्स्ट्रा, जसं मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे 9.5 इंच. 9.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता आपण ह्या ब्लाऊजचा दंडघेर मोजू किती आहे बघा. आता ह्या ब्लाऊजचा दंडघेरचं मार्किंग मी डायरेक्टली याच्यावरती करून घेते या पद्धतीने. आता ह्या ब्लाऊजचा आपण मुंडा घेरही मोजून घेऊ किती आहे. या ब्लाऊजचा मुंडा घेर जो आहे तो 6.5 इंच आहे. 6.5 इंचावर एक मार्किंग करून घेते. आता जी कॅप हाईट आहे ती आपल्याला घ्यायची आहे 2.75 इंच, कारण की बाही मोठी आहे, हो की नाही. मग आपण इथं ही लाईन ड्रॉ करून घेऊ 2.75 इंचावरती आणि हा जो आपण मुंडा घेर मोजून घेतलेला आहे तो आहे आपला 6.5 इंच. त्याच्या पुढे आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच आपण हे ठेवू शकतो या साईडनेही. आता हे आपलं राहणार आहे इथे फिटिंग. आता वयस्कर आजी आहे तर मग आपल्याला इथं थोडंसं लुजिंग पण देऊ शकतो आपण, 0.25 इंच अर्धा इंच थोडंसं लुजिंग ठेवू शकतो. तर थोडंसं आपण इथं या पद्धतीने आतमध्ये घेतलं. आता इथून आपण 1 इंच पॉइंट घ्यायचा आणि इथून द्यायचा आहे बाहीला शेप. या पद्धतीने आपण हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण ही बाही कट करून घेऊ बघा या पद्धतीने. आता आणि जो खोल भाग आहे तो आपण ह्या साईडला घेऊ, कारण की आपला इथं बघा थोडासा कपडा कमी आहे. इथं कपडा थोडासा कमी तर आपण हा खोल भाग ह्या साईडला वठवून घेऊ, जेणेकरून म्हणजे तो जो कमी पडलेला भाग आहे तो आपला काय होईल ह्या साईडला निघून जाईल आणि तो कपडाही जो कमी आहे तो पण ऍडजस्ट होऊन जाईल. बघा या पद्धतीने आपली बाही पण तयार झालेली आहे. संपूर्ण आपण 7.5 इंचाची बाही इथं कट केलेली आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपण ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे.
ही योगपट्टी आपल्याला वाढवायची नाहीये, आपल्याला आणखीन दोन पट्ट्या ज्या आहेत त्या याच्यासारख्या लागणार आहे. तर मी तुम्हाला हा आजचा एक भाग शेअर करते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करून देते, कारण की एका व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो. आणि हे जे उरेल भाग याच्यामध्ये जर आणखीन तुमच्याकडे एक्स्ट्रा कपडा असेल तर तुम्ही याच्यामध्येच जे आहे ना डबल पट्टी काढू शकता किंवा तुम्ही एक वेगळी पट्टी घेतली तरीही चालून जाईल. हे बघा या पद्धतीने इथं बघा डबल निघत असेल तर आपण ही काढू शकतो, पण आपल्याला इथं काय पाहिजे आहे, पायपिंगसाठी पट्टी पण पाहिजे. तर मी इथं वेगळाच कपडा घेते आणि या पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला हुक पट्टी, लूक पट्टी, कमर पट्टी, पायपिंग भरपूर आहे. परत आपला हा जो उरलेला कपडा आहे बघा, भरपूर कटोरीचा कपडा आहे, इथं मागील पार्ट आहे, पुढील पार्ट आहे, भरपूर कपडा जो आहे तो शिल्लक आहे. फक्त आपण योगपट्टीसाठी जे आहे ना वेगळा कपडा घेणार आहोत. आता इथं तुम्हाला काय चेंज करायचं नाहीये. इथं तुम्ही पाहू शकता हा डायरेक्टली मी ब्लाऊज पीसवरती तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. आता जर तुम्हाला पेपरवरती कटिंग दाखवली असती मी, किंवा तुम्ही हीच कटिंग, आता बघा हीच कटिंग जर तुम्ही पेपरवरती केली असती तर मी तुम्हाला हा जो पार्ट आहे हा खालून अर्धा इंचानी वाढवायला सांगितला असता, पण आपण डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती कटिंग केली त्याच्यामुळं मी इथला हा जो भाग आहे हा तुम्हाला कट करायला लावला. आता हा जो पेपरवरती कटिंग केली असती तर हा भाग तुम्हाला वाढवायला लावला, कटिंग करायला लावला नसता, कारण की हा आपल्याला वाढवावा लागतो. कारण की आपण ज्यावेळेस इथं हे खाली अर्धा इंच वाढवतो त्यावेळेस ही कटोरी आपण ज्यावेळेस हा अर्धा भाग इंच वाढवतो त्यावेळेस आपला हा जो वाढवलेला भाग आहे हा परफेक्ट याच्यामध्ये येऊन बसतो. पण मी तुम्हाला हे का कट करायला लावलं, कारण की आपल्याला हे वाढवलेलं नाहीये. मी तुम्हाला तुमचं कन्फ्युजन पण दूर करून देते. हे अर्धा इंच आपण वाढवलेलं होतं ते आपण इथं कट करून घेतलेलं आहे, कारण की आपण इथं हे वाढवलेलं नाहीये, कारण की आपण ही पेपरवरती कटिंग केली नाही. आता हा वेगळा ब्लाऊज पीसवरती जर आपल्याला हे कटिंग करायचं असतं तर आपल्याला तेवढा ब्लाऊज पीस पण आपल्याकडे पाहिजे ना, एवढा ब्लाऊज पीस आपल्याकडं नाहीये. त्यामुळं आपण इथं काय केलं, हे अर्धा इंचानी कट करून घेतलं. मी तुम्हाला याची स्टिचिंग पण दाखवणार आहे. खूप सुंदर ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बसते, फिटिंगही खूप जबरदस्त बसती, तुम्ही नक्की ट्राय करा. तरी आजचा हा ब्लाऊज आपला वयस्कर आजीचा होता, तर मी याची स्टिचिंगचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यावर कंटिन्यू राहा. याच्यासोबत आपल्याला ही योगपट्टीच फक्त डबल दुसरी काढायची आहे, बाकी संपूर्ण ब्लाऊज याच पद्धतीने आपण स्टिचिंग करणार आहे. तर संपूर्ण ब्लाऊजची आपण इथं कटिंग बघितली. तर आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.